नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत रव्यापासून चमचमीत असा नाश्ता. रव्याचा नाश्ता बनवतोय आपण. त्यासाठी रवा घेतलेला आहे, अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, तीन कांदे घेतलेले आहेत, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, खायचा सोडा घेतलेला आहे, एक वाटी दही घेतलेले आहे, मीठ, तेल, गरम मसाला, हळद, जिरे, मोहरी, धना पावडर. बघा आपली चूल चांगली पेटलेली आहे. चुलीवर कुकर पण ठेवलेला आहे. कुकरमध्ये आता पाणी टाकून घेऊ. कुकरमधलं पाणी गरम झालेलं आहे. आता त्याच्यात बटाटे टाकूया. बटाटे बघा आम्ही छोटे बटाटे घेतलेले आहेत, अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. बघा ह्या वाटीनी दोन वाटे आपण बारीक रवा घेतलेला आहे. जाड बारीक दोन्ही प्रकारचा रवा चालतो. तर आम्ही आमच्याकडे बारीक होता तो बारीकच रवा घेतलेला आहे. दोन वाटी रवा असल्यामुळे एक वाटी दही टाकून घेतोय त्याच्यात. ह्या वाटीनीच पाणी टाकतोय. एक वाटी पाणी टाकलेले आहे. जसं लागेल तसं आपण वरतून अजून टाकत जाऊ. बघा साधारण दोन वाटी पाणी बरोबर लागले त्याला. चवीनुसार मीठ. हे मिश्रण चांगलं हलवून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला मुरत ठेवायचं आहे रवा भिजण्यासाठी. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आता खाली उतरून घेऊ. दोन शिट्ट्यांमध्ये बटाटे आपले शिजणार आहेत, कारण बटाटे छोटे टाकलेले आहेत आपण. आपला कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. कांदा बारीक कापून घेऊ. हिरवी मिरच्या पण बारीक चिरून घेऊ. आल्याचे पण आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहेत.
लसूण पण आपण बारीक चिरून घेणार आहोत. बघा, ताजी ताजी कोथिंबीर आहे, धु स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती बारीक चिरून घेऊ. कुकर थंड झालेला आहे. आता उघडून बघूया आपण बटाटे आपले शिजलेत का नाही. बघा, आपले बटाटे छान शिजलेले, छोटे छोटे बटाटे होते त्याच्यामुळे छान शिजलेले. आता ते एका चाळणीमध्ये काढून घेऊ. बटाटे आपण सोलून घेऊ. चुलीवर कढई ठेवलेली, कढई गरम होईपर्यंत आपण बटाटे हातानेच असे बारीक करून घेणार आहेत. कढई चांगली गरम झालेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. आपलं कुस्करलेला बटाटा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी चांगलं तडतडलेली आहे. कढीपत्ता टाकून घेऊ. लसूण, आलं, कांदा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, कांदा आपला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. आता त्याच्यात मसाले टाकून घेऊ. थोडीशी हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि थोडं चवीनुसारच लाल तिखट टाकणार आहेत. आम्ही तुम्हाला सांगितलेलं नाही, पण मग टाकतोय थोडंसं. मसाले पण चांगले परतून झालेले आहेत. आपण बटाटा कुस्करलेला बटाटा टाकून घेऊया.
चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हे आता सर्व एकजीव करून घेऊ. बघा आपला रवा किती छान भिजून फुगलेला आहे. त्याच्यात आता थोडासा आपण खायचा सोडा टाकून घेऊ. मऊसूद असा भिजून गेलेला आहे. खायचा सोडा टाकलाय, छान फुललं आहे बघा. मिश्रण पण छान तयार झालेले आहे. बघा आम्ही चुलीवर तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा ठेवलेला आहे. आमच्याकडे नॉनस्टिकी तवा नाही आहे आता सध्या, आता लोखंडी तव्यावरच आम्ही करून घेतोय. तवा चांगला तापलेला आहे, थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण टाकून घेऊ. हे रव्याचं मिश्रण असं टाकून घेऊ. बटाटा बटाट्याच्या भाजीचं मिश्रण, त्याच्यावर पण थोडं रव्याचं मिश्रण थर द्यायचा आहे आपल्याला रव्याच्या मिश्रणाचा. मंद आचेवरच भाजायचं आहे आपल्याला. बघा आपली पहिली बाजू भाजून झालेली आहे चांगली. आता आपण पलटी मारून घेऊ. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला असंच खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा आपलं दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊ. रव्यापासून बनवलेला आपला चटपटीत नाश्ता तयार झालेला आहे. आता आपण तो खाण्यासाठी तयार करून घेऊ. हे बघा, ह्याचे असे दोन मधोमध भाग करून घेतलेले आहेत. आता ते बघा किती छान दिसतंय, खायला पण टेस्टी झालेले आहे. टोमॅटो सॉस बरोबर एकदम छान लागतो. लहान लहान मुलांच्या डब्याला द्यायला खूप छान आहे आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही याला डोसा म्हणू शकता, पराठा म्हणू शकता. अशाच आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.